जरांगे पाटलांपुढं भुजबळ पॅटर्न चालेना, दोन चार सभांमध्येच बाजार गुंडाळला, नेते एक होईना आणि झालेच तर बोलायचा ताळमेळ नसल्याचं पब्लिक जमेना. जरांगेंच्या झंझावातीपुढे सारंच काही अवघड होऊन बसलंय. दुसरीकडे लाखोच्या सभा होत असताना तिकडे हजारही जमेना. जरांगे पाटलांकडे दर दिवशी मंत्र्यांचा लवाजमा असताना तिकडे भुजबळांकडे स्वतः अजित पवार लक्ष देना. म्हणूनच म्हटलं जातंय की जरांगे पाटलांपुढं भुजबळ पॅटर्न पुरता कोलमडलाय. जरांगे पाटलांपुढे का जोडावे लागतात हात? ओबीसींच्या नावाने सुरू असलेला बाजार गुंडाळावा लागला की समजून जावं की मराठ्यांपुढे आता भुजबळांना टेकावे लागणार आहेत हात. होय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमका विषय काय. मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्या वादाचे रोज नवनवे अध्याय लिहिले जातात. यात अनेकदा मर्यादा सोडूनही भाषेचा वापर झालाय. नुकतंच छगन भुजबळांनी एल्गार सभेत मनोज जरांगे पाटलांवर टीका करताना आधीच माकड त्यात बेवडा प्यायला अशी भाषा वापरली होती. दारू पिऊन किडनी खराब झाल्याची अत्यंत खालच्या भाषेत टीकाही केली होती. एखादा मंत्री अशा प्रकारची खालच्या पातळीची भाषा कशी वापरू शकतो म्हणून भुजबळांवर समाज माध्यमांमध्ये ही मोठ्या प्रमाणावर टीकेची झोड उठली होती. परंतु पाटील यांनी या टीकेला अगदी संयमाने उत्तर दिले. आपली नार्को टेस्ट करा, त्यात जर मी दारू पित असल्याचे सिद्ध झालं तर मी समाधी घेईन, अन्यथा भुजबळांनी समाधी घ्यावी असं थेट आव्हानच जना जरांगे पाटलांनी भुजबळांना दिले. त्याआधी छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांवरती खालच्या पातळीची टीका केली होती. एखाद्या मंत्र्याकडून अशा पद्धतीने टीका होत असल्याचं पाहून साहजिकच एल्गार सभेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. आधी जालन्यात झालेल्या एल्गार सभेत भुजबळ वगळता एकही ओबीसी लोकप्रतिनिधी उपस्थित नव्हता. पंकजा मुंडे ही या सभेला बगल देताना दिसल्या. तर दुसरीकडे या सभेच्या माध्यमातून छगन भुजबळ रोज नवनवीन वादग्रस्त विधाने करून अजित पवारांसह सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणत होते. त्यामुळे इतर नेते तर सोडा, छगन भुजबळ यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार देखील आता भुजबळांच्या वक्तव्यांना महत्त्व देत नसल्याची वेळ त्यांच्यावरती आली होती. त्यात जरांगे पाटलांच्या सभांपुढे भुजबळांच्या सभा अगदी तोकण्या पद्धतीने घेतल्या जात आहेत. अनेक ठिकाणी तर भुजबळांना गावबंदी सुद्धा करण्यात आली होती. येवला या मतदारसंघातही वेगळं काही वातावरण नाही आहे. त्या ठिकाणीही त्यांना मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. हे सगळं घडत असताना दुसरीकडे जरांगे पाटलांचे महत्त्व दिवसेंदिवस वाढताना दिसते. मंत्री गिरीश महाजन, संदीपान भुमरे, उदय सामंत यांसारखी मंडळी दर दिवशी जरांगे पाटलांचे अक्षरशः पाय धरण्यासाठी अंतरवाली सराटीत जातात. त्यामुळे जरांगे पाटलांच्या भगव्या वादळापुढे छगन भुजबळांनीही अखेर गुडघे टेकले की काय अशी चर्चा आता जोरात सुरू झाली. राज्याचे मंत्री जरांगे पाटलांवर वारंवार भेटीला जात असल्याने छगन भुजबळांना अगदी केविलवाणी पद्धतीने मंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या घराशेजारी घर बांधावे अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे छगन भुजबळ यांना आता जरांगे पाटलांची ताकद काय हे पुरतं समजल्याचं बोललं जाते.
दुसरीकडे
छगन भुजबळ यांच्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचं भूत पुन्हा एकदा मानगुटीवर बसलंय. या प्रकरणात दाखल असलेल्या खटल्यातील तीन आरोपींना केलेल्या माफीचा साक्षीदार होण्यासाठीच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य करण्यात आलंय. मुख्य आरोपी छगन भुजबळ यांच्यासह इतरांनी या प्रकरणातून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केले, जे आम्हाला या माफीचा साक्षीदार होण्याच्या अर्जावरती आमच्या निर्णय ही तिघांची विनंती कोर्टाकडून मान्य करण्यात आली.
घ्यावा.
त्यामुळे सध्या भुजबळ आपल्या जुन्या घोटाळ्यात पुन्हा एकदा गुंतला असल्याचं बोललं जातंय. भुजबळ हे आता आतून खचले असल्याचं दिसून येतंय आणि त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून हे सुद्धा दिसून येतंय. एल्गार हा फुगा त्यांनी कितीही फुगवला तरी त्यांची तुलना जरांगे पाटलांच्या झंझावाताशी होणार नाही, हेही आता भुजबळ यांना पुरतं समजलंय. भुजबळ सहजासहजी सरेंडर करणार नाहीत, पण एवढं तर खरं आहे की मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांची पुरती जिरवलेली आहे, अशी चर्चा आता सुरू झाली. याबाबत तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आता भुजबळ जरी आविर्भावात म्हणत असतील जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा, पण एकंदरीत जर बघितलं तर आता भुजबळांकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाहीये, म्हणून जरांगे म्हणतील त्याच दिशेला पूर्व दिशा म्हणण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय जरांगे यांनी आता भुजबळांना सोडला नाही. कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जय महाराष्ट्र.